महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी वल्लरी आणि मी आलापिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने काकून कचऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या कुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट कावळ्याची किव केली cool खोट्यांच्या खादाड खारीने खोट्यांच्या खांदानी खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरच खाल्ली गोबरा गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळत गच्चीवर गुलाबी गाळीत गोड गोड गमतीशीर गाणी ग घुबडाला घाबरून घुशीने घारुवळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या खमिल्यावर घसरून गोळ घातला च चलाक चिचुंद्री चंपात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमचाने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्र्यांच्या छबूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले ज जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाला झगडोजी जा, झाडाच्या झावळी खाली झाकलेली झाडूने झाडून झोपलांच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठमाका ठमाकाककुंच्या ठस्टशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोकावळा डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने गाडी डगात डोकावला धालगास ढोलूने कोणच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या दराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली थंडीत थरथरत था थेरगावच्या थोरल्या थरते काकून थोडं थोडं थालीपेठ थाळीत थापून थकल्या दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनू दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दमला डायरीचे धडधाकट धाडसी धोंडोपंत धुडपकर धो धो धबधबा घाली धोंड्याला धडकून धडपडली न निरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी नेसवली पेरूच्या पारातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्ल्याला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले फाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फालगुनला फसवून फडताळात फेकला ब बाजूच्या गोळ्यातल्या बडबड्या बघूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भित्र्या भा, भागुबाईने भुडभुड्या भानूच्या भेंडीची भाजी भराभरा भरवली म मधूच्या माजघरातील मो, मोदक पात्रातील मोदक मनिमावने मटामटा मटकावले यमुनाकाठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले र रामपूरचा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नाजणीत रंगमहालात रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकटची वाटली वाटली स शहाण्या शहामृगाने शहरात शहरात शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स सो, सान्यांच्या सोनूने साण्यांच्या सोन्याला सकाळी साडे ला